जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली त्यांना जी धमकी आली त्यात अटक झाले त्यामध्ये त्यामागे धनंजय मुंडे आहे असं ते म्हटलं आणि ज्या आरोपींना अटक केली त्यांच्याकडे पंकजा मुंडे संकेत बावनकुळे आणि तुमचा भाचा यांचीही माहिती आहे त्यांनाही धोका आहे असंही ते म्हटले नाही पोलीस शेवटी तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे शेवटी जर जरांगीने असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीनं कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं एक प्रकारे त्यांचा रोष हा ओबीसी नेत्यांकडे दिसत आहे की त्यांनी कटाकडून त्यांनी त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर जो कट रचला त्यांनी आणखी काही नेत्यांच्या विरोधात कट रचला त्यामध्ये त्यांनी पंकजा मुंडे आणि संकेतचं नाव घेतलं नाही मला याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे पण ज्यांनी काही हे केलं असेल किंवा जे काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटतं त्यांनी शब्द सावध राहावे काय नाही मला काही माहिती नाही मी वारंवार सांगतो की जरांगेने जर इतका मोठा स्फोट केला तर पोलिसांनी तातडीने काळजी घेतली पाहिजे आणि तातडीने चौकशी केली पाहिजे विनंती करणार आहे का की हे सगळं प्रकरण गंभीर आहे तुमच्या मुलाचं नाव आहे पोलिसांना आहे नाही बिलकुल लक्ष दिलं पाहिजे पोलिसांनी आणि तातडीनं कारवाई केली पाहिजे कोणकोण याच्या मागे आहे त्याचा पर्दाफाश केला पाहिजे विश्वासने जे पुण्यातलं जमीन प्रकरण उघडकीस आणलं होतं त्याबाबत अजित पवारांनी कबुली दिली आहे चार महिन्यापूर्वीच असं काहीतरी घडत असल्याची कल्पना आल्याची ते बोललेले आहे आता अजितदादांनी जे म्हटलं आहे शेवटी त्यांना त्यांची माहिती आहे पण राहिला महसूल खात्याचा प्रश्न तर महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्यांनी केले कंपनीचा मालक असेल खरेदी विक्री करणारे असतील जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या कंपनीचे के त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील कारण ना एकनाथ खडसे यांनी असं म्हटलेलं आहे की मी महसूल मंत्री असताना या प्रकरणाच्या बाबतीत माझ्यावर प्रचंड दबाव होता सहाय्यक निबंधकांची नारसी केस केली तर सत्य समोर येईल आता तुमच्याकडे ते नाही एकच सांगतो की आता प्राथमिक चौकशीचं आम्हाला जे दोषी वाटले आहे त्यावर निलंबनाची कारवाई एफ आय आर आता सखोल चौकशी आमचे ए सी एस महसूल खारगे करत आहेत तर खारगे समितीचा रिपोर्ट आला की मग त्याच सखोल चौकशीत त्या कंपनीचे डायरेक्टर कोण आहेत प्राथमिक चौकशीमध्ये जे जे नोंदणी करण्याच्या वेळी स्टॅम्पवर जे काही कंपनीची नोंदणी झाली वगैरे वगैरे ते आढळल्यास त्यांना आम्ही कारवाई केलेली आहे पण पुढच्या टप्प्यात समितीचा रिपोर्ट आला पुढची कारवाई विभाग याची वेगळी चौकशी करत आहेत का पण कुठल्या कुठल्या दिशेनं करत आहे आमचे विकास खारगे जे अप्पर मुख्य सचिव आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होणार आहे समिती झाली आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्यामध्ये आय जी आर आहेत आमचे जमाबंदी आयुक्त आहेत त्यानंतर आय जी आर आहेत त्यानंतर आमचे विभागीय आयुक्त पुणे आहेत ही पाच सदस्यीय समिती आहे एक महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण व्यवहार म्हणजे सरकारी जमिनीचा सातबारा बंद झाला मग प्रॉपर्टी कार्ड झालं प्रॉपर्टी कार्डवर सरकारचं नाव आहे आणि ते सर्व असताना त्या ठिकाणी जे काही तिथे उलाढाली झाले आहेत त्याची सविस्तर चौकशी करून मग त्या ठिकाणी अंतिम निर्णय कोणी दाखल झाले त्यामध्ये पार्थ पवारचं नाव नाही यामुळे कुठेतरी विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले प्राथमिक चौकशीमध्ये जे रजिस्टर कार्यालयामध्ये जे सही करणारे आणि लिहून देणारे लिहून घेणारे आहेत त्यांच्यामध्ये पार्थ पवार नाही आहे त्या कंपनीचे कान कोणकोण भागीदार हा कंपनीचा नियम वेगळा आहे पण ॲक्च्युली नोंदणी करताना कोण कोणकोण गेले होते त्याचे नावं आमच्याकडे जे आहेत आमच्या डॉक्युमेंटवर लिहून देणारा कोण लिहून घेणारा कोण किंवा ते रजिस्टर रई, करणारा कोण त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्या या सगळ्या नैतिकतेच्या आधारावर अजितदादांनी राजीनामा द्यावी अशी मागणी आता विरोधकांकडून केली जाते ठीक आहे पण अजितदादांनी स्पष्टता केली आहे की त्यांना फार त्या व्यवहाराचं माहिती नाही आहे त्यामुळं आता त्या आरोपावर प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं चौकशी येऊ द्यावी चौकशीचा रिपोर्ट महिन्याभरात येईल त्यानंतर पुढची कारवाई करतात मंत्र्यांच्या मुलांनी असं करू नये असं कान टोचलं एका प्रकारे अण्णा हजारेंनी आणि अजक त्यांचे संस्कार पण दिसतात असं अण्णा हजारेंनी या संपूर्ण प्रकार टोचले नाही मला असं वाटतं की अण्णासाहेब किंवा अजून ज्यांनी विरोधी पक्षांनी जे काही बोलले आहे आरोप प्रत्यारोपापेक्षा प्रायमरी जी आमच्याकडे रिपोर्ट होता मान्य मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या कारवाई झाली आता समिती नेमली आहे त्यावर रिपोर्ट येईल आणि कारवाई होईल त्यामुळं आरोप प्रत्यारोपापेक्षा वस्तूची काय आहे त्यावर जाऊ चौकशी आम्ही पूर्ण कारवाई करू हे दादाच्या दुसऱ्या मुलाची टँगो नावाची कंपनी दारू कंपनी आहे असा आरोप हर्षवर्धन सरकार यांनी केला दादांनी तिला मदत केल्याची जे बोलणारे आहेत त्यांनी आरोप सिद्ध करावे मी त्यामध्ये काही ना बोललो आहे ना मी ऐकलं आहे हेअरिंग जे आहे सर जे हेअरिंग सुरू असतात तुमच्या खात्याअंतर्गत त्या हेअरिंगमध्ये दहा ही जास्त संख्या होती आकडा जास्त करू शकतो या हेअरिंगमध्ये अशा पद्धतीनं अन्याय कुणावर होऊ नये आणि अशा पद्धतीने लोक येऊ नये महसूल मंत्र्या म्हणून तुमच्याकडे किती हेअरिंग आहेत असे आणि मंत्रालयामध्ये दररोज हेअरिंग होत असतात मी महसूल मंत्री झालो तेव्हा एकोणीसशे बारा तेरापासून तेरा हजारच्या तेरा वर हिअरिंग त्या ठिकाणी महसूल खात्यामध्ये पेंडिंग आहे मी मंत्री झाल्यावर बऱ्यापैकी हिअरिंग राज्यमंत्र्याकडे दिल्या आहेत काही हिअरिंग प्रधान सचिवाकडे दिलं आहे काही मी करतो आहे मी मंत्री झाल्यानंतर जवळ जवळपास अठराशे हिअरिंग मी पूर्ण केल्या आणि जवळपास सातशे आठशे क्लोज फॉर ऑर्डर केले आहे जवळपास माझा विचार आहे की पुढच्या तीन वर्षामध्ये महसूल खात्यामधल्या संपूर्ण हिअरिंग संपल्या पाहिजे बारा तेरापासून मंत्रालयात खेटा मारणारे जे लोक आहेत छोट्या छोट्या कारणाकरता मंत्रालयाकडे हिअरिंग करता येतात आणि मॅक्झिमम लेवलला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोक अदालती घेऊन त्याच ठिकाणी प्रश्न सुटले पाहिजे हाही प्रश्न आहे पुढच्या तीन वर्षात मात्र महसूल खात्यातलं सर्व हिरिंग संपेल असा आम्ही प्लॅनिंग केला पुण्याच्या संपूर्ण प्रकरणामध्ये शीतल तेजवानी एक नाव प्रा प्रामुख्याने प्र, समोर आलेलं आहे तर ती सुनावणीला म्हणजे संपूर्ण प्रकरण दोन हजार तेरामध्ये महसूलकडे महसूल विभागाकडे आलो होतं किंवा फेटा आलो होतं त्यानंतर उच्च न्यायालयात सुद्धा याचिका झाली होती ती पण भेटाली त्यानंतर हे सगळं प्रकरण दोन हजार वीस पर्यंत गेलं की शीतल तेजवानी एक मोठा महत्वाचा फॅक्टर आहे संपूर्ण केली त्यांनी नाही आता मी तेच सांगतो कुणाकुणाचा काय रोल आहे प्राथमिकदृष्ट्या जो आढळला त्याच्यावर आम्ही कारवाई केली आता राहिला नंतरचा अंतिम चौकशी झाल्यावर बाकी कारवाई करू दादाच्या भूमिकेची चौकशी केली संपूर्ण प्रकरणाला नाही अजितदादानी स्पष्ट केलं आहे की त्यांनी याच्यापूर्वी जे काही त्यांना स्मेल आला होता की असं असं काही सुरू आहे त्यावर ते त्यांनी सांगितलं होतं की असं असं पद्धती काही करू नका त्यांच्या बोलणं मी ऐकलं आहे त्यामुळं मला यामध्ये काही अधिक बोलता येणार नाही ना ते अजितदादाना सांगतील पण मी एवढं सांगेल आमची चौकशी समिती ही कोणालाही सोडणार नाही कोणीही चौकशीतून वाचणार नाही शंभर टक्के चौकशी होईल मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत चौकशी समिती झाली आहे आणि याचा अंतिम निर्णय आम्ही लवकर करू हिंदी सिक्स्टी फोर पर्सेंट राहुल गांधी जुबानी जंग चालू हो गई राहुल गांधी ने आरोप लगाया इलेक्शन कमिश्नर पर कि संविधान के साथ छेड़छाड़ हो रही है देखिए राहुल गांधी का फेक नरेटिव झूठा नरेटिव झूठी बातें कहना भी जनता ने सुनना बंद कर दिया है बिहार में बहुत बड़ा विजय एन का होगा सर, सर एक एक साथ अजीत दादा का पार्क और